तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
निम्न तापी पाडळसरे धरणावरील शासकीय उपसा सिंचन योजनेमुळे पहिल्याच टप्प्यात 25,000 हेक्टर म्हणजेच सुमारे 70 ते 75 हजार एकर जमीन सिंचनाखाली येणार असून दुसऱ्या टप्प्यात हा आकडा दुपटीने वाढलेला असेल. यामुळे शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचवणार आहे. मी काम करणारा माणूस असल्याने काम करूनच दाखवत असून येणाऱ्या काळात योजना कार्यान्वित झाल्यानंतर शेतकरी भाकरीत आपला चेहरा बघतील असेच कामे झालेले दिसेल, अशी भावना माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी व्यक्त केली. शासकीय उपसा सिंचन योजना 3 व 4चे भूमिपूजन गांधली येथे आमदार पाटील यांच्या हस्ते व खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत गांधलीजवळ सप्तशृंगी मंदिरसमोर करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले की, गेल्या 5 वर्षात मी पाडळसरे धरण सुप्रमा, महसूलची नवीन प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत, बसस्टँड नूतनीकरण, ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर, शहरातील विविध रस्ते, शहरात 200 कोटींची 24/7 दररोज पाणीपुरवठा, नवीन पाणीपुरवठा योजना एवढी कामे मार्गी लावली असून या योजनेचे 27 किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचे कामही सुरू आहे. त्यासाठी रस्त्यांची कामे थांबवली आहेत. खरे पाहता येणाऱ्या काळात पाण्यासाठी युद्ध होतील अशीच परिस्थिती आहे. पूर्वी तामसवाडी व अक्कलपाडा धरणामध्ये आपल्यासाठी पाणी आरक्षण राहू दिले नाही आणि कोणी लोकप्रतिनिधींनी तसे प्रयत्न केलेच नाहीत. आपल्या धरणातील तापीचे 60 TMC पाणी देखील खडसे यांनी त्यांच्याकडे वळवून घेतले. मी खरं सांगतो, तुम्ही मला निवडून दिले नसते तर हे धरण कधीही झाले नसते. मी भांडलो, पाठपुरावा केला म्हणूनच आता 10 TMCचे धरण 17 TMCचे झाले आहे. धरण तर होणार, मात्र धरणाचे पाणी शेतात पोहोचवण्यासाठी राजस्थानमध्ये असलेली टेक्नॉलॉजी आपण वापरत आहोत. त्यासाठी आवश्यक असलेली चौथी सुप्रमा मिळवली. यात पहिल्या टप्प्यात 5 शासकीय सिंचन योजनांचा समावेश केल्याने शेतकरी बांधवांच्या शेतात बंद पाईपलाईनद्वारे पाणी पोहोचणार आहे. मी गेल्या 5 वर्षात लहान मोठे 110 बंधारे बांधून दाखवल्याने यामुळे वॉटर टेबल वाढणार आहे.
येणाऱ्या काळात अमळनेर तालुक्यासाठी अक्कलपाडा धरणामध्ये पाणी आरक्षण करण्याचे प्रयत्न असून यामुळे पांझराचे पाणी माळण नदीमध्ये पोहोचवता येणार आहे. पुढील दुसऱ्या टप्प्यात 7 उपसा योजना आणायच्या असून टप्पा 2साठी पाठपुरावा आत्ताच सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण होण्यास 2 ते 2.5 वर्षे लागतील. पुढील काळात धरणाचा केंद्रीय योजनेत समावेश होईल, त्यासाठी खासदार स्मिताताई व आपले प्रयत्न सुरू असल्याचे सांगत रेल्वे आणि उद्योग यासाठीही स्मिताताई व मी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. निम्न तापी पाडळसे प्रकल्पामुळे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, चोपडा, पारोळा व धरणगाव तालुक्यातील टप्पा 1 नुसार 25,657 हे क्षेत्रास सिंचनाचा लाभ मिळणार आहे. लाभक्षेत्रात एकूण 74 गावांचा समावेश होतो. सदर प्रकल्प अवर्षण प्रवण क्षेत्रातील आहे. सुधारित प्रशासकीय मान्यतेत पहिल्या टप्प्यात 5 शासकीय उपसा सिंचन योजनांचा समावेश झाला आहे. आता भूमिपूजन झालेली उपसा सिंचन योजना क्रमांक 3 असून अमळनेर प्रकल्पाच्या टप्पा 1 मध्ये प्रस्तावित आहे. प्रकल्पाच्या डाव्या तीरावरील धरणापासून 9 किलोमीटर अंतरावर मौजे कलाली, तालुका अमळनेर येथे या योजनेचे मुख्य पंपगृह आहे. तसेच 816 अश्वशक्तीचे 5 पंप मशीनच्या मदतीने मौजे कलाली येथून पाणी उचलून ते 1630 मिलीमीटर व्यासाची व 10.9 किलोमीटर लांबी असलेल्या ऊर्ध्वगामी नलिका क्रमांक 5द्वारे मौजे गांधली येथील वितरण कुंडात सोडून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे अंदाजे 3912 हेक्टर क्षेत्रास बारमाही सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन आहे. सदरील योजनेच्या लाभक्षेत्रास अमळनेर तालुक्यातील 15 गावांचा समावेश आहे व त्या अन्वये 3255 गटधारकांना लाभ होणार आहे. सदर उपसा सिंचन योजनेचा अंदाजित खर्च रुपये 229.52 कोटी आहे. तसेच शासकीय उपसा सिंचन क्रमांक 4, तालुका अमळनेर ही योजना प्रकल्पाच्या टप्पा 1 मध्ये प्रस्तावित आहे. सदरील योजनेचे पंपगृह हे उपसा सिंचन योजना क्रमांक 3च्या मौजे गांधली येथील वितरण कुंडावरून सुरुवात होणार आहे. तसेच 880 अश्वशक्तीचे 4 पंप मशीनच्या मदतीने मौजे गांधली येथील वितरण कुंडावरून पाणी उचलून ते 1266 मिलीमीटर व्यासाची व 16.6 किलोमीटर लांबी असलेल्या ऊर्ध्वगामी नलिका क्रमांक 6द्वारे मौजे राजवड व पुढे 1230 मिलीमीटर व्यास व 6.3 किलोमीटर लांबी असलेल्या ग्रॅव्हिटी मेनद्वारे मौजे रत्नापिंपरी, तालुका पारोळा येथील वितरण कुंडात सोडून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे वरील दोघे वितरण कुंड मिळून अंदाजे 5921 हेक्टर क्षेत्रास बारमाही सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन आहे.
सदरील योजनेच्या लाभक्षेत्रात अमळनेर तालुक्यातील 10, पारोळा तालुक्यातील 7 व धरणगाव तालुक्यातील 1 असे एकूण 18 गावांचा समावेश आहे व त्या अन्वये 5215 गटधारकांना लाभ होणार आहे. सदर उपसा सिंचन योजनेचा अंदाजित खर्च रुपये 217.97 कोटी आहे. तसेच शासकीय उपसा सिंचन योजना 1 आणि 2चे मुख्य पंप बोहरा येथे राहणार असून दुसरे पंप खेडी येथे असणार आहे. या योजनेचेही काम सुरू झाले असून योजना क्रमांक 5 चोपडा तालुक्यासाठी असणार आहे. अमळनेर तालुक्यातील चारही योजनेचे मेन पाईपलाईनचे काम झाल्यानंतर सर्वत्र सब पाईपलाईन टाकली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.